सुंदर सकाळचं दृश्य, सकाळचा सूर्योदय, लाल लाल झालेला सूर्य. काही 5 वाजल्यापासून निघालो आपण CNG भरण्यासाठी खास, पण अजूनपर्यंत काही CNG भेटला नाही. वाजले तर 8:30. खूप फिरलो, पहिला मंडणगडला गेलो, मंडणगडवरनं आता दापोलीला ऑलमोस्ट आलो आहे आणि CNG भरायची वाट बघतोय, अजून गाडी आलेली नाही. ऑफलाईन सिस्टम असल्याकारणाने जोपर्यंत CNGची गाडी येत नाही तोपर्यंत CNG आपल्याला भेटणार नाही. आता ती येणार 10 वाजता, त्यानंतर फील होणार, नंतर आपल्याला भेटणार. त्यांना बाबा
पाऊण तास झाला.
बराच टाईम आहे अजून. भूक लागली तर थोडा नाश्ता विष्टा करून झालो आपण. बघूया आता किती टाईम अजून लागतोय, खूप वेळ लागणार आहे. आज आपला अख्खा दिवस यातच जाणार, CNG भरण्यातच. मग CNG भरून काय पण करून CNG भरून घ्यायचं आहे आपल्याला, कारण का पुढे आपल्याला बरंचसं फिरायचं आहे अजून, बरंचसं फिरायचं आहे आपल्याला अजून. त्यानंतरच जाऊया आपण पुढे. आता ऑलमोस्ट आपण 40 किलोमीटर आलो. CNGमध्ये 10 किलोमीटर आलो, 10-12, आणि बाकीचं 40 किलोमीटर आपण पेट्रोलवरती आलो.
टायरला रफू नाही रफू मारू शकत. त्या टायरला रफू नाही मारू.
रफू म्हणजे
म्हणजे आता खालून फुटलाय ना, फाटलाय ना, त्याला आता
तेच म्हणजे ट्यूबला रफू म्हणजे ट्यूब मारायचं
ट्यूबला मारणार ना.
ह्यालाच मारणार होता, ह्याला पॅच मारणार होता. टायर फुटला आपला ऑन the way असताना, पण आता हे काम वाढला, त्याला रिपेअर करून
हम्म.
झालं ना. आतमध्ये दगड खूप मोठा गेला ना, एकदम डायरेक्ट आरपारच हे झाला.
मोठा झाला.
ते करून घेऊया लवकरात लवकर. मग दापोलीला आलो, काय काय होतंय काय काय होतंय काय समजत नाही. सकाळी निघतानाच तो टायर हे झाला होता, मी म्हटलं मंडणगडला जाऊन बघूया. मंडणगडला काय खूपच एक्सपेन्सिव्ह होतं ते. सो आता बोललो दापोलीला CNG भरायला जायचंच आहे, तिथे चेक करूया. तिथे सुद्धा आता चेक केलं, ऑलमोस्ट आहेच, तेवढा खर्च करावाच लागणार आहे. सो मग बोला जाऊ दे, चला CNG भरून झाला तर इथेच करून घेऊया, कारण का अजून 8 दिवस आपल्याला थांबायचं आहे इथे. सो 8 दिवस थांबायचं म्हटलं टायरची गरज लागणार आपल्याला, म्हणून आता हे काम करून घेऊया. गरमी तर बाबा आहे. सो आता जाऊया जरा छोटंसं पाणी ड्रिंक कुठं काय भेटते का बघूया, ते घेऊन येऊया लगेच. आपला ट्यूबलेस टायर होता, आता ट्यूब टाकावी लागणार आहे. बघा ट्यूब आहे, ते आपण आता आपल्या टायरमध्ये टाकून घेऊया. आता पॅच खूप मोठा होल झाला आहे बघा. इथे इथे तो मोठा कट बसला एकदम. सो तो रिपेअर करावा लागणार आपल्याला आता. पॅच लावतोय आता. बघूया आता आपण फिटिंग करतायत परत. ट्यूब टाकणार ट्यूबलेसवरनं आता ट्यूबवाला टायर होऊन जाईल आपला, ट्यूब टायर. हो करते बघा आता आवाज येतो फट फट फुट. नाही आला, नाही आला, नाही आला. अण्णाने हेलिकॉप्टर लावला एकदम. खूप आला ना आवाज. <laughs> दुसऱ्यांदा आला, दोनदा आवाज येतात. टाइम काम झालं आता आपलं, टायर पण जात नव्हता, आता खूप घामटलं आहे. सो आता काकांनी थोडी आईस्क्रीम आणले, खाऊन घेऊया आता. म्हणून मेल्ट झाली ती पण, थंडा पण आणलाय <laughs> ते पण खाऊन घेऊया आणि निघूया दापोलीतून. आता बराच टाईम झाला, सकाळी ऑलमोस्ट 5:45ला निघालो आहे घरातून आणि आता 12-1 किती वाजले, नाही 11:45 व्हायला आले लगभग. पोचेपर्यंत 1-1.5 तास लागेल. आईस्क्रीम खाऊन घेतो मी पण, काकाने आणलेली. आणि भेटूया मग प्रवासात पुढे. आज आपल्या घरी म्हणजे पूजेची तयारी चालू झालेली आहे. मग सोमवारी आपल्या घरी पूजा आहे आणि त्याची तयारी घरी चालू आहे, सगळेजण करतायत आणि आपण इथे हे करतोय. <laughs> भेटूया, थांबा पुढेच.
मस्त आहे मला आईस्क्रीम.
म्हणजे हिरगाळे तरी पण अशी काय काय हिरगाळे वेगळीच लागते चव, माहिती आहे का? हे तसे मस्त आहे, चांगलंच आहे.
म्हणजे आईस्क्रीम पण कांडीवाली पण आणि मशीवाली पण आहे. वेळ झाला की अजून काढून खा. त्या दिवशी CNG भेटल्या नसल्यामुळे आपल्याला किती मोठा फेरा मारा लागला मंडणगड दापोलीला. टोटल एक्स्ट्रा 40 किलोमीटर आपले गेले. आणि घरातल्यांसोबत नाही ते वेगळं. आईस्क्रीम खायला अशीच मजा येते. बघायचं ना, लहान पोरासारखं खात राहायचं. कुठं लागलंय कुठं नाही, कुठं संपलंय.
A few minutes later.
आलो घरी फायनली. आणि आता आल्यानंतर आपण निघालो आता रानात स्पेशल फणस आणायला. आपल्या घरातले सगळेजणच आहेत तिथे, म्हणजे काका काकी ताई वगैरे सगळे सोबतच जातोय आपण. आपल्या चार म्हणजे वडिलांच्या चार भावांचा मिळूनच असा एक फणस आहे, त्याच्यावरती आपण सगळेजणी सोबत जाणार. लांबच आहे असं रानात आतमध्ये, सो तिथेच चाललो आहे आता आपण. अर्धी मंडळी पोचलं आहे पुढे, माझ्यासोबत ताई आहे आणि त्यांची मुलगी पुढे चालत आहेत. जाऊया आपण पुढेच, जाऊया आपण आता आणि बाकीच्यांबरोबर ओळख करून घेऊयात तिथेच. घरापासून बरंचसं लांब आहे ते. म्हणजे त्या लोकेशनचं नाव काय, कोल्याचं बिल, कोल्याच्या बिलाशी असं बोलायचं आहे, एक पद्धत आहे ती, नाव आहे त्याचं एक. ते जातो आहे आता आपण. बिल तर कधी दिसला नाही मला, पण नाव आहे मात्र गावकऱ्याने ठेवलेलं. पोचलोय मी तर, जमायत बघे सगळेजण. दुसऱ्याच्या कंपाऊंडातून जातोय आपण आता. टुक टुक टुक, आ काटा लागला आहे. कुठून हो फिरत फिरत गोल गोल करत काय माहिती. तिथं माहिती होती तिथपर्यंत, मग तो बांधा बांधा जायला लागला, नंतर कुठून नवीन रस्ता बनला काय माहितीच नाही पडला.
कुठून आले तू लोक?
मग किती फणस झाले आपले फणसावर, फणसच फणस.
उगाच मोठा दिसतो म्हणून काढू नका.
हा हा काक्या बघा त्याच्या. हा हा.
आणि सगळे किती जण आलेत, पप्पा आहेत, काका आहेत,
मुंगे नाही आहेत का?
बाबा आहेत, काकी आलेले आहेत दोन्ही पण.
हा ना.
आपण व्हिडिओ शूटिंग काढलं ना.
हाय तो काय.
बरं तयार आहेत.
तिथे वरती एक आहे बघ, त्याला काढायला पाहिजे.
आता कोणते काढायचा कोणता नाही आता ते ठरवत आहेत.
त्याचे बघ एक एक वेगवेगळे किती येतात सगळे बाजूला. दोन दोन घ्या प्रत्येकाने. हा ठेवणार, हा ठेवणार नाही तुझ्या आईला कोणा.
दोन दोन माणसं आले ना, दोन दोन घ्या.
हा हा.
आता येत आहे आंबा जमत जमत.
मुंगे आल्या. लाल मुंगे आहेत.
सोनू काजू आपल्या काजू काढजा.
बाया काजू बघ मामाचं.
मग वर जा
पवाड चढतायत वरती, एक
मी जाऊ?
ते वरती काढून
एक निरीक्षण करून काढायचे आहेत आपल्याला, कारण का
कोणीतरी
मी जाऊ का?
तयार झाल्याशिवाय काढले तर मग नंतर ते लवकर पिकत पण नाहीत आणि बरोबर लागत नाहीत. म्हणून पूर्ण तयार झालेल्यावरतीच काढणार आपण आता. ते चेक वरती वरती जाऊन चेक करतात ते कोणते तयार झाले व्यवस्थित तर ते काढायला.
घेतलं तोच नाही.
फणस ते काय खालपर्यंत आलेत तोपर्यंत फणस आहेत.
गडगडत आहे.
बुंदा आला पण फणस आहेत.
पप्पा शिल्प घालून आहेत ना.
अवश्य भरपूर आला आहे फणस.
शिल्प कुठे आहेत?
तिथंच आहेत खालती शिडी.
हे बघ.
हो तुमच्या पाठीमागून आलोय मी, तुमच्या पाठीमागून आलोय मी.
हा माझ्या पुढं आलास,
तू पाठिकेने आलास पण ते पुढं झाले तुझ्या.
तुझ्या माझ्या पुढं आलास तू. तुझा मागचा तुकडा तुम्ही
हो हां काय,
माझ्या सँडल मुंबईपर्यंत राहणार नाही वाटतं.
चुकलात आहे. असू दे, घालू दे त्याला.
काढून नेलं बाई त्या दिवशी. हा आलो होतो बिया.
दादाला बोलतो.
अरे चप्पल आणायची होती दापोलीला, पण काय लक्षातच नाही आलं आम्हाला, एवढं सुधारतच नव्हतं. एकदम शेंडीत पोचले बाबा वरपर्यंत एकदम
आता बंद करेल तू 2 मिनिटात लाईट.
काय आता करेल 2 मिनिटात लाईट. हो भरोसा नाही तुझ्या आईला. होय
शेंडीत एकदम.
पाऊस येतोय.
काढतात काढतात काढतात, काढलं
सावकाश घे तिकडे.
पप्पा चीक पडल
आमची पडेल मग.
एक काढलेलं आहे बाबांनी.
ही तरी येईल कोयते आहे होय, मारू का काय मरेल त्या अख्ख्या झाडावर जाईल.
आता खाली घेऊन येत आहेत हळूहळू.
ही ही येईल.
पावसाला.
पावसाचं सुद्धा वातावरण झालेलं आहे, तिकडे बघू शकता तुम्ही. ढग पूर्ण काळे काळे झाले एकदम, काळे काळे ढग झाले सगळे. त्या दिवशी सारखं वातावरण झालं त्या दिवशी आम्ही आलो, तर सेम वातावरण झालेलं आज पण.
तो कुठं तो हे तो
हळूहळू फणस खाली येतोय, काकाने घेतला आता.
काकाने घेतलंय फणस खाली. हा
वर पप्पा चढलं, खाली काका घेतात.
आणि काकी खाली थांबल्यात, वाट बघतात फणस खाली यायची.
हा खाली आम्ही लय जण नाव सांग.
दोन काढून झालेले आहेत, चार काढायचे.
हा दोन काढून झालेले आहेत.
दोन काढ, अजून बरेच काढायचे आहेत. ते काय दोन काढ,
दहा काढायचा.
10 काढायचं टोटल.
हा हा
10, 5 जणांचा मिळून 10 फणस.
वाटतंय ना
हा.
म्हणजे पाहिजे तशी नाही प्रज्ञा.
वरून पप्पा देत आहेत, त्यांचा काका, त्यांचा बाबा आणि इथे खाली ठेवले जातात.
दोन दोन आले.
बरेच जमा झालेत. टोटल किती झालेत?
खाली आहेत ना खालचे.
6, 2 2 6 4 5 7 झालेले आहेत.
7.
अजून 3 पाहिजेत, अजून 3.
तीन पाहिजे ना.
5 जणांमध्ये 10 वाटणी करून घ्यायचे प्रत्येकी 2.
खालून बघायला बघा.
तोपर्यंत आपण मग करवंद खाऊया, गावठी रानमेवा.
हा, बघ, खालून बघा, खालचे बघा नाही तर. हा, तो खालचा काढा, तो गाळून घ्या, तो दाखवा तो.
करवंद खाऊन घेतो मी. आंबटला
या जवळ बघा, हा इथं तू वरचा काढताय ना, तो काढून घ्या तो.
आंबट होता. हे दुसरे टोप 4.
वरचा आहे तो.
हा गोड आहे.
तो मला दाखवलं ना तुम्हाला.
थंड कमी आहे ना तर.
पहिले आम्ही याच्यामध्ये ना कोंबडा कोंबडी खेळायचो.
दोन काढला तर
बघा हा लाल निघाला ना तो कोंबडा, आणि हा दुसरा दाखवतो. लालच निघाला, कोंबड्याच निघतात. लाल आहे. आणि ह्याच्यामध्ये हा ना कलर पांढरा निघाला ना तो कोंबडी. म्हणजे 2 भाग करायचा, कोंबडा कोंबडी.
तीन पाहिजे रे, एक काढला दोन पाहिजे.
गोड आहे, गोड आहे,
खालचा काढला ना, दोन पाहिजे ना अजून.
हो.
लाल आहे, खरं कोंबडीच आहेत.
खालचं टाकले का बघा अजून मोठे.
हा वाईट वाईट आहे.
तो उभ्या फांदीला खाल्ली बघ, तिघांच्या गोडीतला, ते चौघांच्या गोडीतला, या बाजूचा.
वारा जबरदस्त सुटला, जबरदस्त वारा आहे. आवाज आहे का? आवाज आहे का? असं वारा हा हळू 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 पुढे पुढे येतोय. आवाज आहे का बघ तुम्ही? झाड एकदम झसा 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 हलतोय.
घ्या मग चांगले असेल.
आम्हाला पण अजून मुहूर्त भेटला बरोबर पण काढायचा हे वाऱ्यातून. बा वारा वन साईडने असं ह्या साईडने असं वर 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 चाललाय. झाडाची मुवमेंट बघा. ते बघा त्या साईडला, त्या साईडला आहे अशी, ह्या साईडला मुवमेंट आहे. तसं पण वारा वर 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 सरकतोय, खालून नदीकडून येतोय, वरती सडकावर चाललाय.
तीन लागले यायला.
सर्वजण सज्ज झाले तिथे, धडाधड उचला. बरेचसे जमा झाले फणस. आपण सज्ज चिंबूल घेऊन उचलायचं आणि पळायचं, कारण का वारा असा सुटलाय ना जोरात, पाऊस पडायला सुरुवात झाली, थेंब थेंब पडायला सुरुवात झालेली आहे. आणि हे आमच्या आजोबा बाबाची लागवड आहे, ते काजू लावले त्याने. जोरात पाऊस येतोय, जोरात जोरात. वारा बघा कसं सुटलाय, बघा बघा बघा, ते झाड बघा तिकडे, ते बघा, ते बघा कशा अचानक एकदम भयानक एकदम. हे बघा, जोरदार वारा सुटला एकदम. त्या वाऱ्यातून लवकरच निघायला पाहिजे, नाही तर आमची हालत खराब होऊन जाईल पूर्ण. बघा कसे झाडं बघा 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 कशी होत आहेत जोरात जोरात. सगळे तयार आहेत पळायला. मोठे बाबा आमचे तिकडे कुठेतरी गेलेत काजूमध्ये त्यांच्या लागवडीत. तो हे आम्ही दोन घेतलेत. बघा, हा एक मी घेतो, हे पप्पा घेणार आहेत. चला चला बाबा चला लवकर, भिजायला होतं. आला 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 आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. भिजत भिजत सगळे लाईनीत फणस घेऊन चालले. पाऊस कुठला सुटलाय बघा जोरात एकदम. आला अचानकच, पूर्ण भिजवतो आता. पूर्ण हालत खराब करून टाकली त्याने माझी, भिजवली, चप्पल पण निघाली. पाठीमागे आहेत. आता आम्ही चाललोय तुटलेली माझी चप्पल घेऊन.